अरे वेड्या, का घाबरतोस? मी तुझ्या पाठीशी उभा असताना तू जगाची काळजी का करतोस? तुझे अश्रू मी पाहिले आहेत, तुझा संघर्ष मी अनुभवला आहे. अनेक रात्री तू डोळ्यात पाणी घेऊन काढल्यास, पण आता तुझे ते दिवस संपले आहेत. माझ्या प्रिय भक्ता, आज मी तुला एक गुपित सांगायला आलो आहे. येणारा रविवार तुझ्यासाठी केवळ एक दिवस नाही, तर तो तुझ्यासाठी सोन्याचा खजिना घेऊन येणार आहे. हा खजिना केवळ धनाचा नाही, तर तो समाधान, प्रगती आणि माझ्या आशीर्वादाचा आहे. हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला आहे याचाच अर्थ तुझी वेळ बदललेली आहे. तुला वाटतंय ना की सगळं संपलंय, प्रयत्न करूनही यश मिळत नाही, घरात कटकटी आहेत, हातात पैसा टिकत नाही. तू विचार करतोस की स्वामी, माझंच का असं होतं? बाळा, सोनं सुद्धा अग्नीत तावून सुलाखून निघाल्याशिवाय त्याला झळाळी येत नाही. तुझा हा कठीण काळ ही तुझी परीक्षा होती. तू माझ्यावर विश्वास ठेवला आणि संयम राखला, हेच तुझे मोठेपण आहे. आता त्या संयमाचे फळ देण्याची वेळ आली आहे बघ. हा सोन्याचा खजिना म्हणजे तुझ्या कष्टांचे चीज आहे बघ. ज्या गोष्टींसाठी तू रडला आहेस त्याच गोष्टी आता तुला हसून मिळणार आहेत. तुला प्रश्न पडला असेल की स्वामी सोन्याचा खजिना देणार म्हणजे नक्की काय होणार? अनेकांना वाटतं की खजिना म्हणजे फक्त सोन्या नाण्याची रास, पण माझ्यासाठी तुझा खजिना म्हणजे तुझं हरवलेलं हास्य आणि तुझा आत्मविश्वास आहे. तू आजवर खूप सोसला आहेस. कधी जवळच्यांनी साथ सोडली तर कधी नशिबाने पाठ फिरवली. पण लक्षात ठेव, जेव्हा तुफान येतं तेव्हाच जुनी आणि कुजलेली झाडं पडतात आणि नव्या पालवीला जागा मिळते. तुझ्या आयुष्यातील हे तुफान आता शांत होणार आहे. येणारा रविवार तुझ्या आयुष्यातील त्या पालवीची सुरुवात आहे. मी तुझ्या आयुष्यातील नकारात्मकतेचा कचरा साफ केला आहे. आता फक्त आनंदाचा स्वीकार करायला तयार राहा. तो सोन्याचा खजिना तुझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुला 3 गोष्टी कराव्या लागतील.
रविवारी जे काही घडेल त्याकडे बारकाईने लक्ष दे. एखादी अनोळखी व्यक्ती भेटेल किंवा एखादा जुना मित्र फोन करेल. ते निमित्त असेल, पण त्यामागे माझा संकेत असेल. रविवारी सकाळी उठल्याबरोबर माझं चांगलंच होणार आहे हा विचार 10 वेळा कर. तुझं मन हे एक चुंबक आहे. तू जे विचार करशील तेच आकर्षित करशील. खजिना मिळण्यापूर्वी रिकामे हात करावे लागतात. रविवारी कोणाही भुकेल्या जीवाला अन्न दे. तू जेव्हा दुसऱ्याचा विचार करतोस तेव्हाच मी तुझा विचार 100 पटीने जास्त करतो. स्वामींच्या भक्ताला काही संकेत आधीच मिळतात. जर तुला रविवारी या गोष्टी दिसल्या तर समजून जा की खजिना तुझ्या दारात आहे. जर तुला अचानक मंदिरातल्या घंटेचा नाद ऐकू आला, जर तुला एखाद्या लहान मुलामध्ये माझे रूप दिसले किंवा त्या मुलाने तुला काही दिले, जर तुझ्या मनात अचानक खूप दिवसांपासून अडकलेल्या कामाची कल्पना स्फुरली, हे सगळे माझे दूत आहेत. मी तुला सांगत आहे की उठ, तुझी वेळ आली आहे. हा रविवार तुझ्या नशिबाची रेखा बदलणारा ठरेल. कष्टाचे पाणी घालायचे काम तुझे आहे, फळाचा खजिना देण्याचे काम माझे आहे. तर आता हा खजिना नेमक्या कोणत्या स्वरूपात तुझ्यापर्यंत पोहोचेल ते जाणून घे. संधीचा खजिना. रविवारी तुला असा एखादा मार्ग सापडेल किंवा असा फोन येईल जो तुझ्या करिअरची दिशा बदलेल. आरोग्याचा खजिना. जे आजार तुला सतावत आहेत त्यात तुला आराम मिळेल, एक नवी ऊर्जा जाणवेल. विचारांचा खजिना. तुझी नकारात्मकता संपून तुला एक स्पष्ट मार्ग दिसेल. कृपेचा खजिना. अडकलेली कामे मार्गी लागतील. हा खजिना त्यांच्यासाठीच आहे ज्यांच्या मनात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा मंत्र कोरलेला आहे. येणारा रविवार तुझ्या आयुष्यात मांगल्याची पहाट घेऊन येईल. हा सोन्याचा खजिना स्वीकारण्यासाठी तुझे मन शुद्ध ठेव. रविवारी सकाळी लवकर उठून माझे स्मरण कर. शक्य असेल तर थोडा वेळ शांत बस. तक्रार करणं थांबव आणि कृतज्ञता व्यक्त कर. सकाळी स्नान करून माझ्या फोटोसमोर एक दिवा लाव. मनात कोणताही द्वेष न ठेवता श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप कर. कोणाही गरजूला जमेल तशी मदत कर.
अन्नाचा मान राख. लक्षात ठेव, मी तुझ्या श्रद्धेचा भुकेला आहे. तू एकदा मनापासून हाक मारली की मी धावून येतोच. आता डोळे मीट आणि माझ्याकडे बघ. मी तुझा हात धरला आहे. त्याचा हात प्रत्यक्ष ब्रह्मांड नायक धरतो, त्याला जगातली कोणतीही शक्ती हरवू शकत नाही. येणारा रविवार तुझ्या जीवनातील अंधार दूर करून सुवर्णासारखा लख प्रकाश घेऊन येणार आहे. तू एकटा नाहीस, तू पोरका नाहीस. मी तुझ्या श्वासात आहे, मी तुझ्या विश्वासात आहे. हा सोन्याचा खजिना तुला सुख, समृद्धी आणि शांती देवो, हाच माझा तुला आशीर्वाद आहे. हा रविवार तुझ्या नशिबाचे बंद दरवाजे उघडणारा ठरेल. बाळा, आता चिंता सोडून दे. तुझी सगळी ओझी माझ्या खांद्यावर टाक आणि तू निश्चिंत हो. सोन्याचा हा खजिना तुझ्या दारात उभा आहे. फक्त विश्वासाने हात पुढे कर. येणारा प्रत्येक क्षण तुला सुखाच्या जवळ घेऊन जाणार आहे. हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या मनात जी शांतता निर्माण झाली आहे तीच माझ्या अस्तित्वाची खूण आहे. जा, आनंदात राहा. तुझा उद्धार निश्चित आहे.